अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
इचलकरंजी येथील महासत्ता चौक ते सांगली नाका या रस्त्याच्या रुंदीकरणाच्या कामाच्या पाहणीसाठी आमदार राहुल आवाडे हे गेले होते. त्यांच्या पाहणी दौऱ्यामध्ये इचलकरंजीचा सहाय्यक तलाठी सकाळी अकराच्या दरम्यानच मद्यधुंद अवस्थेमध्ये आढळल्याने इचलकरंजीचे युवा आमदार राहुल आवाडे हे आपल्या धडाकेबाज कामासाठी परिचित असून त्यांनी आपल्या आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये अनेक ठिकाणी धाडी टाकत अनेक कारनामे उघडकीस आणले आहेत. दरम्यान शुक्रवार दिनांक एकतीस रोजी सकाळी अकराच्या दरम्यान इचलकरंजीतील महासत्ता चौक ते सांगली नाका या रस्ता रुंदीकरणाच्या कामाची पाहणी दौऱ्यावेळी सहाय्यक तलाठी आनंदा डवरी हे मद्यधुंद अवस्थेमध्ये आढळल्याने आमदार आवाडे यांनी तात्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधत थेट कारवाईची मागणी केली आहे.
दे मुलाखत तुझी, मुलाखत दे.
हो, मी आनंदा डवरी, सहाय्यक तलाठी, इचलकरंजी म्हणून काम करतो. मी कधीही इथं व्यसन करत नाही.
काय नाव तुझं?
आनंदा डवरी.
असू द्या. आनंदा
डवरी.
हरी.
ठीक आहे, मी लगेच सांगतो. ते प्लॅन आहे, मी सांगतो लगेच.
साहेब, हॅलो, नमस्ते. इथं मी महासत्ता चौकात आहे. तलाठी इथं आला आहे आनंदा डवरी. फुल टाईट आहे,
त्याला त्याला नवर
फुल टाईट आहे, हवा टाईट आहे त्याची. पावणे अकरा वाजताच हवा आकाशात आहे त्याची. कुठल्याच चावडीला आहे इथं?
आपल्या इथंच गावाबरोबर
आपल्या इथं डीकेटी समोर सहाय्यक इचलकरंजीला सहाय्यक सहाय सहाय्यक तलाठी आहे, ह्याच्या खाली आहे वाटतं. काय नाव तुझं? आपलं इंग्लिशचं नाही का? भातमायऱ्याच्या खाली आहे. साहेब, मला सस्पेंड पाहिजे हा माणूस. त्याचा मेडिकल करा, मेडिकल करा आणि हा सस्पेंडेड पाहिजे मला माणूस. मी इथं व्हिजिटला आलोय, त्याचा तरा आणि ह्याचा बघितलं की नाही स्टाईल तर एकदम वेगळी आहे. त्याला बोलून घ्या ऑफिसला, मी पाठवून देतो. त्याचं मेडिकल करा आणि हे असंच आहे कायमचं त्याचं.
साहेब, एकच मिनिट. ही जागा आहे की नाही, ही खाजगी जागा.
हे एक मिनिट, तुमचीच आहे.
त्याला बाजूला घ्या त्याला.
नाही नाही, शेळक्यांची जागा.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.